हॅलो एव्हरीवन, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. I hope सर्वजण मस्त आणि मजेत असालच. तर ठरल्याप्रमाणे मी असे व्हिडिओ शेअर करणार आहे जे माझे मिक्स कंटेंट असणार आहे, जसं की टिप्स रिलेटेड किंवा इन्फॉर्मेटिव्ह, तसेच असे vlogs असणार छोटे छोटे काही. I know सर्वांच्या घरी सेमच कामं असतात, पण काही कामाची पद्धती वेगळ्या असतात करण्याच्या किंवा काहींचा टाईम वेगळा असतो. तर आपण एकमेकींना बघूनच काही गोष्टी शिकत असतो किंवा समजून घेत असतो. तर असंच माझं काहीसं सकाळचं रुटीन असं एक तासभराचं, ज्यामध्ये मी सर्व साफसफाई करून घेते. पसारा जो काही असतो तो आवरते. सर्वजण कामाला गेल्यानंतर पूर्ण पसारा असतो घरामध्ये, जो की सर्वांचाच असतो, तर तो मी पूर्ण आवरून घेते. जेवण तर सकाळीच झाले, टिफिन वगैरे, पण बाकीची जी कामं असतात आवरायची किंवा साफसफाईची ती सर्वजण घरातून गेल्यानंतरच करावी लागतात, जेव्हा घर रिकामं असतं. तर अशा पद्धतीने पूर्ण घर क्लिनिंग करून घेते मी, साफसफाई किंवा झाडून पसारा आवरून, जे काही कपडे वगैरे असतात ते सर्व आवरून, वॉश बेसिन वगैरे क्लीन करून घेतलं. त्यानंतर दोन्ही बाथरूम जे आहेत ते क्लीन केले, ते काही दाखवत नाही. आणि त्यानंतर लादी वगैरे पुसून घेतली. आणि आरू आणि मी दोघीच आहोत घरी. आरूची सुद्धा आंघोळ वगैरे झाली, ती असं बसली होमवर्क करत. आमचा नाश्ताही झाला. त्यानंतर आम्ही जेवू आणि नंतर म्हणजे काही भांडे असेल ते स्वच्छ करून घेईन. त्यानंतर तिला स्कूललाही सोडायला जायचं आहे मला. तर जेव्हा मी घर क्लिनिंग करत होते, म्हणजे झाडू वगैरे मारत होते, तेव्हा एक साईडला मी मशीनही लावली होती, जे कपडे धुवायचे होते ते, तर मशीनही एक साईडला चालू होती. सो आता हे सर्व झाल्यानंतर जे काही कपडे असतील ते सुकायला टाकेन मी स्टँडवरती. जेव्हा ही कामं करत असते ना, तेव्हा एक साईडला मी गाणी लावलेली असतात, जे माझ्या आवडीची गाणी आहेत. आणि त्यानंतर काय होतं ना की ती गाणी ऐकत ऐकत कामं कधी होऊन जातात ते समजत पण नाही. आणि जर ते आपण शांतपणे जर करत राहिलो ना कामं, तर आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत असतात, डोक्यामध्ये विचार चालू असतात, भले ते घराच्या रिलेटेडच असतात, घराचं टेन्शन असतं, घरातल्या कामाचं टेन्शन असतं, जेवणाचा विचार असतो, रात्री काय बनवायचं हे ते पूर्ण तेच डोक्यात असतं. पण थोडंसं रिलॅक्स म्हणून जर गाणी ऐकली तर अगदी छान आपल्यालासुद्धा वाटतं आणि कामं पण होऊन जातात. सो असं काही मी करत असते. तसं म्हणायला गेलं ना तर आपण ज्या लेडीज आहोत ना, तर खरंच मल्टीटास्किंग आहोत. आपण कोणतंही काम करू शकतो, कशाही पद्धतीनं करू शकतो, अगदी कमी वेळेत करू शकतो आणि सर्वच कामं करू शकतो, बरोबर ना? जर तुम्ही रिलेट करत असाल ही गोष्ट तर मला नक्की कमेंट करा. आणि घरातलंच काम काय, काही जणी तर घर सांभाळून जॉबलाही जातात, ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांची तर किती कसरत होत असेल. घरातलं करा, पुन्हा जॉबवर जा, येऊन पुन्हा रात्रीचं घरी करा कामं, आणि तेही अगदी हसऱ्या चेहऱ्याने करावे लागतं, कुठेही थकून चालत नाही, बरोबर ना? आणि यांचंच काय तर हाऊसवाईफचंही सेम. ज्या गृहिणी आहेत त्यांना सकाळ संध्याकाळची कामंही ठरलेली तर असतातच, जेवणाची किंवा साफसफाईची किंवा जी काही, किंवा मुलं सांभाळणं, ही तर ठरलेली कामं आहेत. त्यासोबतच दुपारचा जो काही वेळ मिळतो त्यामध्ये एक्स्ट्राची कामं काढणं किंवा एक्स्ट्राचं जो काही विचार असतो तो आपण करत असतो. एक्स्ट्रा आपल्याला हे करायचं आहे, ते करायचं आहे, किती अशी घरातली आपण एक्स्ट्राची कामं काढत असतो दुपारच्या वेळेमध्ये. तर आपण कुठेही बसलेलो नसतो किंवा कुठेही आपला आराम नसतो. पण तरी काहींना वाटतं हाऊसवाईफना कुठं काय कामं असतात, दिवसभर काय रिकामेच असतात असो. आता मला बघणार तर सगळ्याच जणी ह्या गोष्टीशी सहमत असणारच आहेत. आता पावसाळा चालू आहे म्हणून मी घरातच कपडे फॅन खाली टाकते स्टँडवर. त्याबरोबरच इथे दाखवते की आरूच्या स्कूलमधून ते प्लांट दिलं होतं लावायला, पण ते सुकत चाललं आहे आता सध्या तरी. त्यानंतर जी मशीन होती माझी, ती कपडे टाकल्यानंतर थोडा वेळ मी उघडीच ठेवते, म्हणजे त्यामधून दुर्गंध येत नाही, घाण वास वगैरे येत नाही.
त्यानंतर हे दाखवते मी तुम्हाला, मीशोवरून मी हे प्रोडक्ट मागवलं होतं, एक महिना यूज केलं मी, त्यानंतर review देते. शॉर्ट व्हिडिओही शेअर केला याचा.
मी सुद्धा
review बघूनच मागवलं होतं हे. तर ह्याच्यामुळे कपडे एकमेकात अडकत नाहीत, अगदी सुट्टी सुट्टी निघून जातात आणि निघतातसुद्धा. सो म्हणून मी हे ट्राय केलं, पण छान आहे, अगदी कमी किमतीमध्ये आहे. तर ज्यांना कोणाला हवं आहे ते मीशोवरून घेऊ शकता. त्यानंतर मशीनचंही सांगेन की मशीन अगदी उत्तम आहे, छान आहे, अजून तर काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर इथे एक साईडला ना आपण जे कपडे टाकतो त्याचे धागे किंवा जी काही घाण असते त्यामध्ये ते सगळे जमा होते याच्यामध्ये. तर हे वेळच्या वेळी क्लीन करायचं, एक आठवड्यामधून काढू शकतो आपण.
तर काल मी 2 ब्लँकेट धुतले होते ना, त्याचे हे धागे आहेत अडकलेले. तर अशा पद्धतीने घाण जमा होतेच बाजूला, तर ती साफ करून जर हे पुन्हा क्लीन करून लावलं ना तर कपडे हे अगदी स्वच्छ निघून जातात. आता मी हे का सांगते तर काहींना माहीत नसतं, जसं की मला आधी अजिबात माहीत नव्हतं. आमची जी जुनी मशीन होती वॉशिंग मशीन, त्याच्याबद्दल मला हे अजिबात माहीत नव्हतं. एकदा सर्व्हिसिंगला एक माणूस आला तेव्हा त्याने मला सांगितलं की हे क्लीन करता येतं, तेव्हा त्याने मला उघडून दाखवलं की घाण जमा झाली होती, त्यामुळे माझे कपडे क्लीन होत नव्हते. पण आता या नवीन मशीनमध्ये एक ऑप्शनसुद्धा आहे की टब क्लीन, जे की आपण आठवड्याला महिन्याला टब क्लीन करू शकतो आणि त्याची लिक्विडसुद्धा मिळतं क्लीन करण्याचं. त्यामुळे आता मला काहीच टेन्शन नाही आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक.